सहकार क्षेत्रातील उमदे नेतृत्व अनुकुल चव्हाण. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विभागीय अध्यक्ष अनुकुल विजयराव चव्हाण यांचा आज वाढदिवस खऱ्या अर्थाने युवकांना प्रेरणादायी ठरणारा आहे. आपले वडील विजयराव चव्हाण यांच्या पावलावर पाऊल ठेवून सहकार क्षेत्रात दमदार पाऊल टाकले आहे. त्याचबरोबर नवसृजन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी स्पर्धा परीक्षेत बसणाऱ्या मुलांसाठी आवश्यक असणारे पुस्तके गावोगावी अभ्यासिकेतून उपलब्ध करून दिले आहे. त्यासाठीच त्यांनी नवसृजनची स्थापना केली आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण घेतल्यानंतर ते नोकरी न करता समाजाची सेवा व्हावी या उदात्त हेतूने त्यांनी राजकारणात उडी घेतली. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते सोसायटी मतदारसंघातून अविरोध निवडून येण्याची विजयराव चव्हाण यांची परंपरा त्यांनी राखली आहे. विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे त्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी कास्तकारांना कर्ज कसे मिळेल यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. ग्रामीण भागातील अनेक छोटे मोठे उद्योगासाठी त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिले. आज ते पुसद उपविभागाचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते विभागीय अध्यक्ष आहेत. बँकेचे कामकाज पाहत पाहत त्यांनी मानवाची सेवा करण्याच्या उद्देशाने कोरोना काळात जनतेसाठी धावून आले. गावातील परिस्थिती पाहता त्यांनी 2 महिन्याचे मोफत राशन वाटप करणे, त्याचबरोबर कोरोना चाचणी, लसीकरण, किट वाटप इत्यादी वेळोवेळी केले. ग्रामीण विद्यार्थ्याकडे कोरोना काळात ऑनलाईन शिक्षणाची सुविधा नसल्यामुळे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गावातील पालकांना व स्थानिक शिक्षण समितीला सोबत घेऊन ऑफलाईन शाळा चालविण्यात आली. यावर होणारा प्रशासकीय खर्च व मुलांना लागणारे शालेय साहित्यसुद्धा अनुकूल यांनीच पुरविले आहे. चव्हाण यांच्या माध्यमातून पुसद येथील काही मुलांना गावापेक्षा येथील त्यांच्या अभ्यास गटानुसार पुस्तके घेतली. प्रत्येक होतकरू विद्यार्थ्याकडे आवश्यक ते पुस्तकं असलीच पाहिजे या भावनेतून त्यांनी नवसृजनचे काम अत्यंत तन्मयतेने सुरू केले. त्यांच्या कृतीचा अनेक मुलांना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी फायदा झाला. भविष्यात त्यांच्या हातून चांगली सेवा घडो. वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.